नमस्कार मित्र हो, आज आपण जुन्नर या ठिकाणी आलेलो आहोत, जे गावाचं नाव आहे ओतूर. आणि ओतूर ठिकाणी आपण दिलीप डुमरे साहेबांनी त्यांच्या पत्नी मुक्ताताई या ठिकाणी डायबिटीस जखम बरी विरोपनाने कशी केली आणि त्याचा बेनिफिट कसा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला थोडंसं सांगावंसं वाटेल. बघा, एक डायबिटीसची जखम पेशंट जर असेल आणि त्यांचं जर घरात ॲम्प्युटेशन सुरू झालं तर त्या ॲम्प्युटेशनमुळे फक्त पेशंटला त्रास नाही होत आहे, पूर्ण घराला त्रास होतो आणि त्याचं हे उदाहरण. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या कुठल्याही व्यक्तीचं ॲम्प्युटेशन होऊन देऊ नका. त्यासाठी फक्त वापरा विरोपना स्प्रे. आता हा विरोपना स्प्रे वापरतात 2000 फेब्रुवारी 2023पासून एप्रिल 2023मध्ये पूर्णतः बऱ्या झाल्या. ठीक आहे, त्यांच्या आमच्याकडे डिटेल्स आहेत, कोणाला जर हवे असतील तर ते आम्ही नक्की शेअर करू. पण विरोपना वापरल्यानंतर किती चांगला फरक दिसला तो आपण दिलीप सरांच्याकडून जाणून घेऊया. दिलीप सर, येस, तुम्ही सांगा जरा.
हो, नमस्कार. तुम्ही म्हणताय तसंच आहे की ज्या वेळेला ह्या जखमा झाल्या, म्हणजे त्याचं ॲम्प्युटेशन झालं, गुडघ्यापासून खाली पाय काढला गेला, तर ती जखम बरी नव्हती होत. आणि त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, मग परभणी असेल, पुणा असेल, कोल्हापूरचं मुरगुड असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही गेलो.
सगळे.
परंतु सगळीकडचे प्रयत्न थकल्यानंतर डायरेक्ट डॉक्टर आरिफ शेख म्हणून आमचे मित्र आहेत साकूरचे, त्यांनी मला सांगितलं की असं असं एक ऑर्गॅनिकमध्ये चांगला स्प्रे आलेला आहे आणि त्याच्यातनं तुम्ही आपण प्रयत्न करूया. तर तो विरोपना स्प्रे आम्ही मागवला तुमच्या कंपनीकडनं आणि ज्या वेळेला आम्ही त्याचा स्प्रे मारला त्याच्या इमिजिएट दुसऱ्या दिवशीपासून जो पस जो येत होता तो थांबला आणि मात्र ती जखम मोठी होती. ती जखम भरायला साधारण 3 महिने गेले, पण ती जखम पूर्णपणे बरी झाली. की जे आम्ही म्हणजे काय म्हणू आपण त्याला, वाटेल तेवढे प्रयत्न करून जे झालं नाही ते 200 मिलीच्या तुमच्या विरोपणाच्या स्प्रेने झालं. त्याबद्दल मी तुमचं खूप आभारी आहेच आहे. आणि अजून एक उपाय त्याचा खूप चांगला आहे की तोंडाला कोणाच्या जर आपण ज्याला म्हणतो तोंड येणे वगैरे किंवा अल्सर, तर अशा कंडिशनमध्ये फक्त एकदा मारल्यानंतर आमच्या आईला तो प्रॉब्लेम आला होता, तोंड आला होतो बऱ्यापैकी, एक चपातीचा थोडा तुकडा पण जाऊ शकत नव्हता. एक स्प्रे मारला आणि 2 तासांनी त्याला पूर्णपणे जेवण द्यायला सुरुवात झाली. Single spray विरोपनाचा तो चमत्कारिक आहे तो.
विरोपना. विरोपना हा संस्कृत शब्द आहे. विरोपना म्हणजे 100% रोपण.
हो, ओके ओके ओके, अच्छा,
आणि तो आमचा प्रोडक्ट या ठिकाणी दिलीप सरांनी वापरला.
नाही, आहे आहे.
बस. तर मित्रांनो, नाराज होऊ नका, आयुष्यात निराश होऊ नका. डायबिटीज जखमा झाल्या तर ॲम्प्युटेशनकडे न वळता एक वेळ विरोपना वापरा, एक वेळ विरोपना वापरा. विरोपना. जय हिंद.